तर नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat 24 तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण जोगेश्वरी परिसरामध्ये आहोत. आपण पाहू शकता, इकडे मोठ्या प्रमाणात आषाढी एकादशी इथून लहान मुलं या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. जाणून घेणार आहोत एकंदरीत हा उपक्रम जो आहे रिदम या माध्यमातून करण्यात आलेला आहे. जाणून घेणार आहोत एकंदरीत पूर्ण माहिती. काय सांगाल, आजचा हा उपक्रम आहे आणि the rhythm dance अकॅडमीच्या माध्यमातून हा होतोय, काय सांगाल?
Actually the rhythm dance academy असे विविध उपक्रम राबवत असते आणि आम्ही हा विचार केला होता की असा काहीतरी उपक्रम करायचा आषाढी एकादशीच्या दिवशी आणि विशेष सहकार्य भेटलं शिवाजी खैरनार, त्यामुळे उपक्रम करण्यामध्ये खूप इझी झाला आम्हाला आणि एवढं सारं क्राऊड जमा झाला. आम्ही विचार केला फक्त कमीत कमी पालक आणि स्टुडंट यांच्यामध्ये आम्हाला हा उपक्रम करायचा होता, पण मी ही संकल्पना यांच्याशी मांडली तेव्हा यांनी बोलले की करतोयस तर चांगल्या लेवलला करूया आपण. मग आम्ही सगळ्या मंडळांशी हा उपक्रम फक्त 2 दिवसात ऑर्गनाईज झालेला आहे. 2 दिवसात तयारी करून एवढा मोठा उपक्रम केला आहे, फक्त यांच्यामुळे शक्य झालेला आहे. आणि आमच्या अकॅडमीचं पण असं आहे की सामाजिक किंवा धर्माबद्दल विचार न करता आपण सगळे एकच आहोत, माणुसकी हा मोठा धर्म असं धोरण घेऊन आम्ही चालतो.
कोणत्या कोणत्या वयोगटातील मुलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी शिवाजी खैरनार एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तसंच गणेशोत्सव समन्वय समितीचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून आपण या रॅलीमध्ये जेव्हा रहीमनी आपल्याकडे रिदम डान्स अकॅडमीने आपल्याकडे संकल्पना आणली तेव्हा त्याला सांगितलं ह्याचं नेतृत्व तू करायचं, कारण की या जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये एक जातीपातीचं वातावरण सगळीकडे पेरलं जात आहे, रोवलं जात आहे. पण अशा वेळी या दिंडीचं नेतृत्व जर रहीमसारख्या एका नेतृत्व रहीमनी केलं तर त्याचा एक समाजाला एक वेगळं एक संदेश भेटेल. त्यामुळे आम्ही ह्याला एक नेतृत्व करायची संधी दिली. यामध्ये खास करून आवर्जून सांगेन, गणेश उत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ, दहीहंडी मंडळ, तसेच साईनाथ सेवा समिती असे साईबाबा मंदिरं ह्याच्यामध्ये सगळे एकवटलेले आहेत. आणि तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्यामध्ये 5 वर्षाच्या बालकापासून ते 70 वर्षापर्यंतच्या महिलाही यामध्ये सहभागी आहेत. हे फक्त रहीम रिदम डान्स अकॅडमीच्या मार्फत सुरू झालं आहे, पण यामध्ये जोगेश्वरीतले सर्व मंडळ याच्यामध्ये सामील आहेत. आम्ही प्रत्येक वेळी म्हणजे श्यामनगरच्या राजाच्या आगमन मिरवणुकीत असेल या नवरात्र उत्सवामध्ये आपण वेगवेगळे संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. आज सांताक्लॉज म्हणून नवीन पिढीला माहिती आहे, पण वासुदेव ही भूमिका अजूनही कुणाला माहिती नाही की आपल्या संस्कृतीमध्ये वासुदेवही आहे. तर या पद्धतीने आम्ही वेगळे रेखावे आम्ही ते उभा करत असतो. विठ्ठल रुक्माईचाही देखावा आम्ही उभा केला आहे, जेणेकरून नवीन पिढीला आपली संस्कृती कळावी. या दिंडीचं पण तेच माध्यम आहे की मराठी आपली संस्कृती आहे ती सर्व नवीन पिढीला कळावी आणि इतरही जे धार्मिक आहेत, जे पारंपरिक आपल्या ह्याच्यामध्ये जे परप्रांतीय आले त्यांनाही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती कळावी, त्यानिमित्ताने आम्ही या रॅलीचा उपक्रम करत असतो.
आम्ही जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे आहोत. आम्ही गेल्या वर्षी 6 थर लावले आहेत आणि या वर्षी आमचा हा प्रयत्न आहे की 6 थर जे लावलेले ते अजून आम्ही खंबीर आणि स्ट्रॉंगपणे लावायचे प्रयत्न करणार आहोत.
कुठे कुठे लावणार आहात आपण? म्हणजे जोगेश्वरीच्या बाहेरही जाणार आहात का आपण, ठाण्याला जाणार आहात का काय?
हो, आम्ही ठाणा, आम्ही दरवर्षी ठाण्याला लावतो अविनाश जाधवच्या इथे आणि यावर्षी पण आम्ही प्रयत्न करणार आहे स्ट्रॉंग लावायचं. सहा तर जे आम्ही लावले आहेत, जोगेश्वरीची पहिलं हे आहे गोविंदा पथक आहे महिलांचं, ज्यांनी आम्ही सहा थर लावले आणि ह्या वर्षी पण आम्ही प्रयत्न करू सहा थर अजून स्ट्रॉंग लावायचे.
मराठी संस्कृती पुढे गेली पाहिजे या माध्यमातून अशा दिंडीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कॅमेरा मिरांसह मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.
गजर माऊलीचा गजर, गजर माऊलीचा गजर.